बोईसरमध्ये उत्साहाचा जल्लोष पाहावयास मिळणार आहे. बोईसर वर्षा मॅरेथॉन दोन हजार पंचवीस बोईसरमध्ये शिवसेना आधार प्रतिष्ठानच्या वतीने आयोजन करण्यात आले. पालघर जिल्ह्यातील बोईसर शहरात उद्या चोवीस ऑगस्ट रोजी सकाळी मोठ्या उत्साहात बोईसर वर्षा मॅरेथॉन दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले. शिवसेना व आधार प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने व पालघर जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशन संकलन यांच्या सहकार्याने आयोजित या मॅरेथॉनमध्ये जिल्ह्यातील तसेच बाहेरीलही अनेक धावपटूंनी या स्पर्धेत सहभाग नोंदवलाय. सकाळी सहा वाजता मधुर हॉटेल चौक, नवापूर रोड, बोईसर पश्चिम येथून मॅरेथॉनची सुरुवात होणार आहे. विविध गटांमध्ये तीन किलोमीटर, पाच किलोमीटर, नऊ किलोमीटर व दहा किलोमीटर अशा वेगवेगळ्या अंतरावर धावण्याची स्पर्धा ठेवण्यात आली आहे. ज्येष्ठ नागरिक, महिला व लहान मुलांपासून युवक युवतींपर्यंत सर्व वयोगटातील धावपटूंनी यामध्ये सहा हजार स्पर्धकांनी सक्रिय सहभाग नोंदवल्याचं समजतंय. आधार प्रतिष्ठानचे अध्यक्ष महेंद्र सिंह व सचिव जगदीश धोडे यांची प्रतिक्रिया आपण पाहणार आहोत.
आपण या स्पर्धेच्या निमित्ताने अ, परिसरातील नागरिकांना एक संदेश देऊ पाहतो की जसं आम्ही त्या ठिकाणी अ, ब्रीदवाक्य ठेवलेलं आहे की क्लीन अँड ग्रीन बोईसर, त्याचप्रमाणे पळणं हे शरीरासाठी सर्वात आवश्यक गोष्ट आहे. जो माणूस अ, शरीराने फिट तो मनाने फिट, त्यामुळे तो अ, त्याचं आरोग्य चांगलं राहू शकते. आणि या स्पर्धेच्या निमित्ताने आपण सर्व नागरिकांना हे सांगू पाहतो की तुम्ही शरीराने फिट राहायचं असेल तर चाला, पळा, तरच जीवनामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल. हेच हाच संदेश आम्ही या निमित्ताने देत आहोत.